Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार म्हणजे उद्या हिंदू पंचांगानुसार पौर्णिमेला आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करणार आहोत. प्रभू श्री रामांनी हनुमानांना साक्षात चिरंजीवीचे वरदान दिलेले आहे, त्यामुळे आपण जयंती न म्हणता जन्म उत्सव असे म्हणावे. हनुमान जन्म कसा साजरा करावा ते आता आपण पाहूया. या दिवशी आपण हनुमानांची कोणकोणती सेवा करू शकतो, त्याचबरोबर प्रभू श्री रामांचीही सेवा आपण काय करायची आहे आणि प्रभू श्रीरामांचीही सेवा आपण या दिवशी करायची आहे. कारण प्रभू श्री राम रामांचे परमभक्त हे हनुमान होते, म्हणून त्यांचीही जर सेवा जर केली तर आपल्यावरती हनुमानांची जी कृपा आहे, त्यांचा जो शुभ आशीर्वाद आहे तोही आपल्याला मिळतो. त्याचबरोबर प्रभू श्रीरामांचाही आशीर्वाद आपल्याला मिळतो. आपल्या जीवनामध्ये आपल्याला सतत संकटे, प्रॉब्लेम हे तर येतच राहतात, कारण जीवन आहे, आपलं आयुष्य आहे, म्हणजे प्रॉब्लेम येणार, संकट येणार, बऱ्याचशाच अडचणी ही येतच, म्हणजे नेहमी सतत येत राहणारच. पण या सर्व अडचणींवरती मात करण्यासाठी, या या ज्या सर्व संकट आहेत यांचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी होण्यासाठी आणि या संकटातून मार्ग मिळण्यासाठी आपल्याला आपल्या आपल्याला देवाची सेवा आहे ती करावी लागते. का तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि त्यांची कृपा आपल्यावरती झाल्याने या संकटातून बाहेर निघण्यासाठी आपल्याला ताकद आहे ती मिळते. आता आपण पाहूया की हनुमान जयंती आहे, जन्मोत्सव, तो आपण साजरा कसा करावा. तो साजरा करण्यासाठी आपल्या आपल्या आता देवघरामध्ये आपल्या म्हणजे फोटोही नसतो त्यांचा, त्याच्यामुळे त्यांची हनुमान जयंती आहे ते आपण घरच्या घरी साजरी करू शकत नाही. जर कोणाच्या जर घरी जर असेल, म्हणजे एखाद्याचं घर जर दक्षिण दिशेला जर असेल किंवा व्यवसाय जर एक दक्षिण दिशेला असेल तर आपण त्या घरामध्ये किंवा त्या व्यवसायाच्या ठिकाणी आपण पंचमुखी हनुमानांचा फोटो आहे तो लावतो. त्याची आपण उद्या म्हणजेच हनुमान ज हनुमान जन्मोत्सवा दिवशी आपण जर त्यांची पूजा जर केली तरीही चालू शकते, आपण त्या फोटोची पूजा करू शकतो. पण आपल्याकडे फोटो नाही तर आपण काय करावं, ज्या ठिकाणी म्हणजे प्रत्येक गावातच हनुमानांचं मंदिर हे असतंच, तर त्या ठिकाणी आपण जाऊन आहे ती सेवा करायची आहे. कारण प्रत्येक गावात हनुमानांचा जन्मोत्सव आहे तो उद्या साजरा केला जाणारच आहे, आपणही तेथे जाऊनही सेवा करायची आहे. नाहीतर तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही घरच्या घरीही त्या फोटोला हार घालून, त्याचबरोबर फोटोला सिंदूर लावून आणि जे फुटाणे आणि गूळ आहे त्यांचा आपण नैवेद्य आहे तो त्यांना दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपण घरच्या घरी आहे ती साजरी करू शकते, म्हणजे करू शकतो हनुमान जन्मोत्सव आहे तो. पण आपल्याकडे घरी जर नसेल तर आपण काय करावं, आपल्या गावातील मंदिरात जायचं आहे आणि आपण तिथे गेल्यानंतर आपण त्यांना काही वस्तू आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. आता आपण त्यांना काय काय वस्तू आहेत त्या आपण अर्पण करू शकतो. तर आपण मंदिरात गेल्यानंतर आपण त्यांची पूजा करायची आहे आणि त्यांना आपण जे चमेलीचं तेल असतं त्या चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर आहे ते मिश्रण करायचा आणि त्यांना आपण लावायचं आहे. त्याचबरोबर आप अजून एक म्हणजे हा खूप प्रभावी उपाय आहे, आपली इच्छापूर्ती होण्यासाठी हा उपाय आहे, तर तो आपण करू शकतो. हा हा जो उपाय आहे तो मी तुम्हाला सांगत आहे, हा आपण उपाय प्रत्येक शनिवारी किंवा अकरा शनिवारी हा जर उपाय जर केला तर आपल्याला इच्छित फल आहे ते नक्कीच मिळेल, आपली इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होऊ शकते. तर तो उपाय असा आहे की आपल्याला रुईच्या पानावरती सिंदूरने म्हणजे जे सिंदूर आहे त्याने श्रीराम असं लिहायचं आहे रुईच्या पानावरती आणि त्या रुईच्या पानांची माळ आहे ती आपल्याला हनुमानांना आहे ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपण पांढऱ्या रुईची जी पांढरी फुलं असतात अकरा, तीही त्यांना आपण अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर आपण त्यांना अजून काय अर्पण करू शकतो, तर त्यांना आपण तेलही अर्पण करू शकतो. काळे अकरा उडीद आहेत तेही आपण अर्पण त्यांना करायचे आहेत. त्याचबरोबर त्यांना आपण प्रसाद आहे तो काय दाखवू शकतो. प्रसाद आहे तो आपल्याला जे हरभऱ्याचे जे चणे असतात, हरभऱ्याचे जे चणे आहेत आणि त्याबरोबर गूळ हे आपण एका एका आपण असं पुडीमध्ये किंवा वाटीमध्ये असं न्यायचं आहे आणि ते त्यांना प्रसाद म्हणून आपण अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर एक नारळ आहे तो तोही आपल्याला या दिवशी अर्पण आहे तो त्यांना करायचा आहे. किंवा त्यांना आपण गोड पदार्थ म्हणून दुसरा एखादा नैवेद्य कोणता दाखवू शकतो, तर न जर तुम्हाला दुसरा एखादा गोड पदार्थ दाखवायचा असेल तर तुम्ही मोतीचूर जे लाडू असतात ते आपण केशरी कलरचे केशरीच कलरचे घ्यायचे आणि तेच ते आपण त्यांना नैवेद्य म्हणून आहे ते दाखवू शकतो. अशा प्रकारे आपण मंदिरामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत त्या अर्पण करू शकतो. तर या दिवशी आपण सेवा आहेत त्या काय करायच्या आहेत. या दिवशी आपण रामरक्षा स्तोत्र आहे याचं पठण आहे ते एकदा आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर मारुती जे मारुती स्तोत्र आहे त्याचंही पठण आपल्याला करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण आपण या दिवशी करायचं आहे, कारण विष्णूंचीच म्हणजे प्रभू श्रीरामांची सेवा आपण आपल्या हातून होईल म्हणून आपण याचंही पठण आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण उद्या मंत्र जप आहे तो श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप किंवा श्रीराम श्रीराम या या मंत्राचा जप आहे तो आपल्याला कमीत कमी सतत आहे तो म्हणजे अकरा वेळा तरी कराच, पण जर ज्यांना जास्त वेळा करणं जमेल एक माळ किंवा सतत कंटिन्युअली म्हणणं जमेल त्यांनी खरंच करण्याचा प्रयत्न करा. कारण आपण हनुमानांची जेवढी सेवा करू तेवढंच आपल्याला ते फलदायी ठरणार आहेत. आपल्या आप म्हणजे ते आपलं रक्षण करणार आहेत. आपल्यावरती जी काही संकट आलेले आहेत ती सर्व काही दूर करण्यासाठी आपण त्यांची अशा प्रकारे सेवा आहे ती करायची आहे. जर आपल्याला वाचन करणं नाही झालं तर आपण कमीत कमी श्रवण करण्याचा आहे तोही आपण प्रयत्न करायचा आहे. त्यांना आपण प्रार्थना करायची आहे की तुम्ही माझे, माझ्या कुटुंबाचे, माझ्या कुटुंबातील सर्वांचे रक्षण करा आणि आमच्या कुटुंबावरती आलेली जी सर्व काही संकट आहेत ती दूर करा, अशी आपण त्यांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती जर असेल, सतत आजारी पडत असेल ती व्यक्ती, तर आपण यासाठी एक प्रभावी सेवा आहे ती आपण उद्यापासून कंटिन्युअली चालू केली तरी चालू शकते. उद्यापासून रोज आपण हे जे संकटमोचक स्तोत्र आहे हे आपण म्हणायचं आहे आणि हे स्तोत्र आपण त्या आजारी व्यक्तीसाठी बोलायचं आहे किंवा त्या व्यक्तीनेही स्वतःही सेवा केली तरीही चालू शकते. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची सेवा म्हणजे हनुमान चालीसा. हनुमान चालीसा आहे ती आपण रोज आपल्या घरात एकदा तरी झाली पाहिजे. हनुमान चालीसाचं जर वाचन जर आपल्या घरामध्ये रोज जर झालं तर भूत, पिशाच, बाधा ह्यांचा शिरकाव आपल्या घरामध्ये कसलाही होत नाही. वाईट शक्ती आपल्या घरामध्ये शिरकाव करू शकत नाही. म्हणून आपण प्रत्येक दिवशी हनुमान चालीसा आहे याचं पठण करायचं आहे. जर आपल्याला प्रत्येक दिवशी करणं नाही जमलं तरी प्रत्येक शनिवारी हनुमान चालीसा आहे ती सात वेळा बोलायची आहे आणि उद्याही आपल्याला हनुमान चालीसा आहे ती सात वेळा बोलायची आहे. जरी सात वेळा नाही शक्य झालं तर कमीत कमी एकदा तरी बोलावी. अशा प्रकारे आपण उद्या हनुमान जन्मोत्सव आहे तो साजरा करायचा आहे आणि त्यांची सेवा आहे ती आपण करायची आहे. त्यांना जो आपण नैवेद्य नैवेद्य ठेवणार आहे त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही. तुळशीपत्र हे आपण नक्कीच ठेवायचं आहे. या सर्व सेवा केल्याने आपली सर्व संकटे नक्कीच दूर होतील. श्री स्वामी समर्थ.